जे प्रेम तुमचा आवाज दाबत असेल, जे प्रेम तुम्हाला एकटं करत असेल, ज्या प्रेमातून तुम्हाला भीती वाटत असेल ते प्रेम नसते. ज्या संबंधांमध्ये गुदमरल्यासारखं होत असेल, समोरचा व्यक्ती तुमच्यावरती नियंत्रण ठेवत असेल, तर ह्या संबंधातनं बाहेर गेलेलं कधी पण चांगलं. कारण रडायचं नसते, लढायचं असते. ही भीती नसते तर ही हिंमत असते. या संबंधांमध्ये राहू नका आणि स्वतःचं आयुष्य उद्ध्वस्त करू नका, कारण जगण्याचा हक्क तुम्हालाही आहे. आजची सत्य घटना आहे महाराष्ट्राच्या एका शहराची, जिथे प्रेम होतं, जिथे संसार होता, जिथे विश्वास होता, जिथे आपुलकीची भावना होती. पण त्या घरामध्ये हळूहळू भीतीचं वातावरण पसरत होतं. मित्रांनो, ज्या व्यक्तीवरती आपण प्रेम करतो तोच व्यक्ती जर आपला विश्वासघात करत असेल तर आपण त्याला काय म्हणायचं? नमस्कार, मी सुजाता, Social Worker Sujata ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. समाजामध्ये अनेक आपराधिक घटना घडत असतात, त्यामुळे मन खूप दुःखी होते, कष्टी होते, घाबरून जाते. पण कुठल्याही गोष्टीला घाबरायचं नसते, त्याला समोर जायचं असते, त्याला फेस करायचं असते. कारण रडायचं नसते, लढायचं असते. जनजागृती हा या कार्यक्रमाचा उद्देश आहे. आज जी सत्य घटना जी आहे ती महाराष्ट्रातली आहे. इथे पूजा देशपांडे नावाची एक सत्तावीस वर्षाची इंजिनियर मुलगी राहत असते आणि तिथेच तिचं शिक्षण झालं असते आणि ती तिथे एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये जॉब करीत असते. त्याच कंपनीमध्ये एक राहुल लोखंडे नावाचा मुलगा पण असतो. ह्या दोघांमध्ये एकाच ऑफिसमध्ये असल्यामुळे ह्यांची बोलचाल सुरू होऊन जाते आणि तो तिची खूप काळजी घेतो. घरी बरोबर पोहोचलीस का, बरोबर नीट जेवण केलं का, काही त्रास तर नाही तुला, असं मॅसेजेस करणार, बोलणार आणि असं दाखवणार की तो तिच्यावरती खूप केअरिंग आहे तो आणि तो तिची खूप काळजी करतो, असं तो नेहमी दाखवायचा. आणि तिलाही असं वाटलं की हा आपली खूप काळजी करतो. आणि हळूहळू त्यांचं मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये होते आणि ते लग्न करण्याचा निर्णय घेतात, एकत्र राहण्याचा निर्णय घेतात आणि ते लग्न करतात. सुरुवातीला तर सगळं खूप छान असते. अगदी तिला असं वाटते की स्वप्नातला राजकुमार मला मिळालेला आहे आणि ती खूप खुश असते. पण हळूहळू दिवस जात असतात आणि त्याचं खरं रूप तिच्यासमोर येते आणि तो तिची काळजी तर करायचाच, पण तू ह्याच्याशी बोलू नको, तू त्याच्याशी बोलू नको, ऑफिसमध्ये जे व्यक्ती आहेत ते चांगले नाही आहेत, त्यांच्यापासून तू लांब राहा, तू कुणाशी इतका वेळ बोलत असते, काय गरज आहे एवढ्या वेळ बोलण्याची, रात्र झालेली आहे तर झालं असेल बोलणं, असं वगैरे म्हणून तो तिला खूप प्रत्येकदा टोकायचा. प्रत्येकदा तिच्या म्हणजे तिला जे करायचं असेल त्यामध्ये तो इफ आणि बट हे दोन शब्द नक्कीच लावायचा, जर आणि तर ह्या शब्दांमध्ये तो तिला अडकवायचा. आणि हळूहळू त्याने तिला तिच्या जवळच्या लोकांपासून तोडलं आणि तिच्या मैत्रिणींपासून तिला तोडलं, तिच्या माहेरच्या लोकांपासून तिला लांब नेलं. त्यामुळे ती आता कुठेतरी दुःखी राहू लागलेली. ती तो तिला मारत तर नव्हता, पण ती रोज तुटत होती, कारण तो तिच्यावरती संशय घ्यायचा. आता तो तिचा फोन चेक करू लागला होता आणि तो तिच्यावरती संशयसुद्धा घेऊ लागला होता. त्यामुळे ती आता खूप कंटाळली होती, पण ती समजूतदार होती. तिला हे लग्न टिकवायचं होतं आणि ती तिला असं वाटायचं की लग्न केलेलं आहे तर याला आपण शेवटपर्यंत घेऊन चालायला पाहिजे, म्हणून तिने खूप ॲडजस्ट केलं, तिने खूप जुळवून घेतलं. पण त्याला असं वाटलं की हिला आपल्याशिवाय कुठलं ऑप्शन नाही आहे, म्हणून ही आपल्यासोबत राहणारच आहे. आणि त्याचा जो त्रास होता तो हळूहळू खूप वाढत चालला होता. तिला स्वतःच्या घरामध्येच गुदमरल्यासारखं होत होतं. तिला असं वाटायचं की तिचा श्वास हा कोंडतो आहे. तिला कुठल्याच गोष्टीचं स्वातंत्र्य नव्हतं, कुणाशी ती बोलू शकत नव्हती. घरी काय खायचं तिने हे तो ठरवायचा. त्यामुळे ती खूप दुःखी राहायला लागली होती. हसत खेळत राहणारी मुलगी खूप शांत राहायला लागली होती. तिला जे बघणारे लोक होते ते तर म्हणायचे की पूजा ती किती हसमुख होती, किती मिलनसार होती, पण आज ती पूजा राहिलेलीच नाही आहे जिला आम्ही पाहिलेलं. असेच दिवस निघून चालले होते. पण राहुलच्या बिहेवियरमध्ये, तिच्या त्याच्या वर्तणुकीमध्ये अजून जास्त परिवर्तन व्हायला लागला. तो पूर्वीपेक्षा जास्त चिडचिडा झाला आणि पूर्वीपेक्षा जास्त संशयी झाला होता. आणि केअरिंग म्हणजे तो तिची खूप काळजी करतो हे दाखवण्याच्या नावाखाली तो तिला खूप दाबत होता, तिच्यावरती खूप नियंत्रण ठेवत होता. त्यामुळे ती आता कंटाळली होती. पण ती हे सगळं कुणाला सांगत नव्हती. आईबाबांना सुद्धा वाटत होतं की मुलगी आपली छान आहे, सुखी आहे, पण त्यांना माहिती नव्हतं की ती मुलगी कुठल्या स्थितीतनं चाललेली आहे. आता खूप झालं होतं, तिची सहनशीलता आता संपली होती. तो तिला म्हणाला, तेव्हा ती म्हणाली की मी व्यक्ती आहे याचा तू विचार कर, मी माणूस आहे ह्याचा तू विचार कर, माझा श्वास मला तू मोकळेपणाने घेऊ दे, असं ती त्याला म्हणाली. आणि त्यांच्यामध्ये खूप वाद झाला.
दोघांचं खूप भांडण झालं आणि राहुलचा तोल गेला. त्याने तिला जोराने ढकललं. आता रागच नव्हता तर त्याच्यामध्ये राक्षस जागृत झाला होता. त्याने तिला पकडून खूप भिंतीने आपटलं आणि ती कधी मरण पावली हे त्याचं त्यालाही समजलेलं नाही. जेव्हा त्याचा राग शांत झाला आणि त्याने तिला पाहिलं तेव्हा त्याला कळलं की ही तर आता गेलेली आहे. तो घाबरला, तो खूप घाबरला. त्याला सुचित म्हणजे सुचलं नाही की आता मी काय करू. तो आजूबाजूच्या लोकां शेजारच्या लोकांकडे गेला आणि म्हणाला की बघा बघा ही पूजा कशी बेशुद्ध झालेली आहे. मग कोणीतरी पोलिसांना फोन केलेला, पोलीस आले, पोलिसांनी तपास केला. तो जरी म्हणत होता की ती बेशुद्ध पडलेली आहे, पण त्या घरचं वातावरण बघून असं वाटत होतं की इथे काहीतरी वेगळं घडलेलं आहे. आणि पोलिसांच्या तपासामध्ये त्यांना अशा काही गोष्टी दिसल्या की त्यांना असं वाटलं की ही बेशुद्ध नाही पडलेली आहे, तर हिला मारलेलं आहे, कारण जखमा पण दिसत होत्या. आणि पोलिसांनी जेव्हा चौकशी केली, आजूबाजूच्या लोकांना विचारलं, तेव्हा त्यांनासुद्धा भांडणाचा आवाज गेला होता. त्यामुळे सगळे जे हे चिन्ह दिसत होते ते सगळे सगळं बोट जे होतं ते राहुलकडे चाललं होतं, म्हणून राहुलला पकडून ते पोलीस स्टेशनमध्ये गेले. तिथे त्यांनी त्याला विचारलं तेव्हा तर तो म्हणाला की नाही, ती बेशुद्धच पडलेली आहे. तिला पोस्टमार्टमसाठी पाठवून दिलं होतं. तर पी एम रिपोर्टमध्ये पण हे कळलं होतं की गुदमरून ती मरण पावलेली आहे. आता मात्र राहुलकडे काही ऑप्शन नव्हता. तो खरं बोलायला लागला आणि म्हणाला की हो, मी तिला मारलं आणि त्याच्यातच ती मरण पावलेली आहे. आईवडिलांनी खटला चालवला, राहुलला जन्मठेपेची शिक्षा झाली. आता तो कारागृहाच्या आतमध्ये आहे. पण मित्रांनो, ज्या व्यक्तींवरती ज्या व्यक्तीवर आपण प्रेम करतो, कुठलीही मुलगी, तिला असं वाटते की हा आपली खूप काळजी करतो आहे, हा आपल्यासाठी चांगला व्यक्ती आहे आणि आपण याच्यासोबत आयुष्य काढायला पाहिजे. पण तो माणूस जर संबंध संबंधाच्या नावाखाली, प्रेमाच्या नावाखाली जर नियंत्रण ठेवत असेल, तुम्हाला स्वतःचं आयुष्य जगू देत नसेल आणि तुम्हाला त्या संबंधांमध्ये जर गुदमरल्यासारखं होत असेल तर ते संबंध तोडलेलं केव्हाही चांगलं, कारण जगण्याचा हक्क सगळ्यांनाच आहे. ह्याबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंट्स करून नक्की कळवा. तुम्ही पाहताय social worker Sujata real crime stories, ज्यामध्ये सत्य आहे पण त्यावरती विश्वास ठेवणं कठीण आहे. परत भेटूया पुढल्या वळणावरती. तेव्हापर्यंत लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा.